नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा एकदा स्वागत आहे. आज स्पेशली आपण साऊथची व्हरायटी बघणार आहोत, जी की पट्टू गडवाल असते, पट्टू सिल्क, प्रॉपर पट्टू सिल्क हँडलूममध्ये खूप रिच, मस्त आणि एक नंबर व्हरायटी आलेली आहे. वेडिंगच्या हिशोबाने, तुम्हाला नवरीच्या हिशोबाने, आपल्या आईला, बहिणीला बजेट आहे 15, 20, 25, 30 हजार, तर बिनधास्त या. खूप छान मस्त कलेक्शन आणि नवीन व्हरायटी आली आहे. तुम्हाला एकच साडी दाखवतो, खूप सुंदर आलेली आहे साडी. हे बघा, ही साडी असणार आहे, साऊथची व्हरायटी असते ही, प्रॉपर पट्टू सिल्क. हे बघा, हे पट्टू सिल्क, ह्याची काठ वगैरे एवढे सुंदर असते त्या साडीचे. काय सुंदर काठ आहेत बघा, वा. आणि कलर पण असा पेस्टल लाईट पिंक कलर असणार आहे विथ डार्क कलरची बॉर्डर. काय सुंदर साडी आहे बघा ही साडी. ह्याची मार्केटमध्ये तुम्हाला 26-27 हजार रुपये तुम्हाला मोजावं लागतील, पण नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, तुम्हाला ही साडी कमी रेंजमध्ये पाहायला मिळणार आहे. प्रॉपर पट्टू सिल्क, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येते, प्लेन साडीचा ब्लाऊज येतो. खूप रिच आणि मस्त व्हरायटी असणार आहे ही पट्टूमध्ये. प्रॉपर हँडलूम सिल्क आहे, लक्षात घ्या, हे प्रॉपर हँडलूम सिल्क आहे. काय कलर आहे बघा, सुंदर कलर आहे. ज्यांना वेगळा कलर, वेगळा डिझाईन आणि युनिक व्हरायटी हवी असेल अशा पट्टू सिल्क साऊथमध्ये, तर नक्की शॉपला व्हिजिट करा, कारण नवीन व्हरायटी आलेली आहे. शॉपला व्हिजिट आल्यानंतर तुम्हाला हे कळणार आहे, याची क्वालिटी, रेट वगैरे सगळे करणार आहेत. यात व्हरायटी टू मच आलेली आहे, त्यासाठी तुम्ही नक्की शॉपला व्हिजिट करायचे असे ब्रायडल युनिक कलेक्शनसाठी. आणि लक्षात घ्या, ऑनलाईनची कुठलीही साडी असू द्या, नितीन वस्त्र निकेतनला या, तुमचं 100% समाधान होणार आहे. तुम्ही एखादा फोटो जरी आणला तर 100% सांगतो मी तुम्हाला, आपल्या शॉपमध्ये 100% बघायला भेटेल अशा प्रकारचं कलेक्शन, युनिक कलेक्शन, वेगळी व्हरायटी, टोटली कुठलीही व्हरायटी कुठल्याही राज्यातली असू द्या, नितीन वस्त्र निकेतनमध्ये टोटली व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. ह्यासाठी तुम्हाला येऊन एकदा शॉपला व्हिजिट करावं लागेल ह्या साड्यासाठी, कारण हे कलेक्शनच असं युनिक असणार आहे. आपण असं काहीतरी वेगळं घेऊन येतो मार्केटपेक्षा, काहीतरी वेगळं, क्वालिटी छान, मेन बेस क्वालिटी आणि रेट, ह्या दोन गोष्टी आपल्या इथं 35 वर्ष झाल्या आपण जपत आलेलो आहोत ह्या गोष्टी. सिल्क घ्यायचे तर नितीन वस्त्र निकेतन, साड्यांचे माहेर घर म्हणलं तरी चालतं, पैठण्याचे माहेर घर म्हणलं तरी चालतं. 35 वर्ष झालं आपण साड्या सिल्कमध्ये मास्टर की म्हणलं तरी चालतं. असंच कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर नक्की पेजला फॉलो करून जावा. आणि साड्या तर फार छान दाखवणारच आहे, तुम्ही पेजला फॉलो केलं तर तुम्हाला सगळ्यात अगोदर अपडेट तुम्हाला येणार आहे, त्यासाठी फॉलो करून जावा. लग्नाचा बस्ता बांधायचा आहे, शालू द्यायची घ्यायची व्हरायटी टोटली कुठलीही व्हरायटी असू द्या ती आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहे. 180 पासून ते 1.5-2 लाखापर्यंत व्हरायटी आपण ठेवतो. आणि तुमची ऑनलाईनची कुठलीही साडी असू द्या ती आपल्या शॉपमध्ये 100% मिळणार आहे. व्हरायटी तर टू मच आहेच, त्यासाठी नक्की फॉलो करा. साडी आवडली तर लाईक करा आणि ज्यांचं लग्न ठरायचंय, ठरतंय त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा तुम्हाला, कारण अशा युनिक कलेक्शन, युनिक व्हरायटी तुम्हाला कुठेही जास्त, यात तुम्हाला टू मच व्हरायटी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही एकच पीस दाखवतो, यात तुम्हाला आवडेल एवढी व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी नक्की शॉपला व्हिजिट करा. त्या साडीची प्राइस असणार आहे फक्त 19,500, बाहेर हीच साडी तुम्हाला 26 ते 27, 28 हजार रुपयाच्या आसपास आहे, पण आपल्या इथं 19,500ला तुम्हाला बघायला भेटेल. पट्टू सिल्क सुंदर प्रॉपर हँडलूम मध्ये असणार आहे ही साडी, प्रॉपर हँडलूम, असे युनिक कलर, युनिक डिझाईन आणि मस्त कलेक्शन आलेलं आहे. त्यासाठी एकदा शॉपला या, साडीचा फील बघा, टच करा, नंतर साडी घ्या. घ्यायचा नाही घ्यायचा तुमचा विषय आहे, त्यामुळे एकदा येऊन तर बघा काय फरक पडते. तुमचे जर 20% जर फरक पडत असेल शॉपमध्ये आपल्या, तर तुमचा फायदा आहे, गिऱ्हाईकाचा फायदा आहे, यात आपलं काही नाहीये. क्वालिटी तीच आहे, क्वालिटी रेट सगळं तेच असणार आहे. तर फक्त आपले तर कमी रेट आहेत, त्यासाठी बिनधास्त या. शॉपिंग नितीन वस्त्र निकेतनमध्ये बिनधास्त करा. खूप व्हरायटी आलेली आहे, मस्त आहे आणि एक नंबर आलेली आहे.